मग इथंच मी सांगितलं, सर्व सरले परंतु आमचे दुःख सरले नाही. सर्व सरले परंतु कलावंताचे दुःख सरले नाही. सुख मिळेल म्हणून अपेक्षा केल्या, पण आता आयुष्य उरले नाही, आयुष्य उरले नाही. कार्यक्रमाला सुरुवात करत आहे कोमल करण पाटोळे. या महाराष्ट्राचं वैशिष्ट्य असं आहे, आवाज ऐकला का खडबडून माणूस जागा होतो. व्यासपीठवर आलेले आहे, एकदा जोरदार टाळ्याचा आवाज झाला पाहिजे आणि त्यांचं स्वागत झालं पाहिजे. धन्यवाद.
हॅलो ओझर डे ओझरडे आणि पंचकृषीतील जमलेल्या बाबा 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 तिथपर्यंतच महिला मंडळ. तर माझ्या माता बहिणींचं, रसिक बांधवांचं, तरुण बांधवांचं, पै पाहुण्याचं, सर्वस्त परिवाराचं माझ्या पार्टीच्या वतीने मनपूर्वक मी स्वागत करते. या ठिकाणी मला ज्यांनी बोलवलंय त्यांचं नाव आहे, ज्यांनी तुमच्या चरणाची सेवा करण्याची मला संधी उपलब्ध करून दिली त्यांचं नाव आहे तानाजी दत्तू पडवळकर, पडवळ साहेब आणि पडवळ परिवार यांच्या वतीने मी या ठिकाणी आले आहे. पण घरमालक आहेत कुठे? नमस्ते, जय मल्हार. बघा, खूप मोठं धाडस केलं त्यांनी. का तर तुम्ही कार्यक्रम बघावा अशी साहेबांची इच्छा होती. नाही तर जागरण पार्ट्या आहेत ना, करून घेतला असता कार्यक्रम. चला, पण महिलांची फरमाईश होती की कोमलताईचाच कार्यक्रम पाहिजे आणि ती बी घरातल्या महिलांची फरमाईश होती, म्हणून साहेबांनी ती महिलांची इच्छा पूर्ण केली. ओहो ओहो, क्या बात. नमस्ते.
आता मी सांगते तो का फिरतोय, त्याच्या जे हातामध्ये आहे ते लाईव्ह आहे आणि लाईव्ह असल्यामुळे त्याला फिरावं लागतं. सर्व महाराष्ट्राला कळलं पाहिजे एवढा मोठा खर्च करून मालक कसा बिचारा उभा आहे, बसाय सुद्धा जागा नाही, एवढी त्यांच्या दारामध्ये गर्दी झालेली आहे भाविक भक्तांची. ही माझं नव्हे तर तुमच्यावरचं प्रेम आहे. या ठिकाणी श्री दत्त कृपा यांच्या निवास यांच्या वतीने त्यांच्यावरती दत्त महाराजांची कृपा आहे. जोरदार टाळ्या घर मालकासाठी. म्हणून ही राधा म्हणते, मुरली वाजवी तो कान्हा, मुरली वाजवी तो कान्हा, कान्हा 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 कान्हा, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. बसा बसा बसा. ओहो! मुरली वाजवी तो कान्हा, मुरली वाजवी तो कान्हा, कान्हा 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 कान्हा, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ
ओहो!
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
वारा ढोलिया. कान्हा आहे कुठे? महिला मंडळ, हा कृष्ण आहे तरी कुठे? पहिला तिरी हरी वाजवी मुरली, नदी भरली यमुना, नदी भरली यमुना, नदी भरली यमुना. पहिला तिरी हरी वाजवी मुरली, नदी भरली यमुना, नदी भरली यमुना, नदी भरली यमुना, नदी भरली यमुना. काय करावं राधा म्हणते महिला मंडळ, पहिला तिरी हरी वाजवी मुरली, कशी जाऊ मधी भरली यमुना. पण काय करावा, प्रेम सत्य जर असतं तरी कुठेही जाते बर का माणूस. म्हणून म्हणायचं, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावन, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना.
कान्हाने श्रृंगार कसा केला महिला मंडळ, तुम्हाला वाटते राधाच सोळा श्रृंगार करते का? नाही, कृष्ण सुद्धा श्रृंगार करत आहे. कृष्णाने राधेसाठी काय घातलंय माहितीये का? कासे पीतांबर कस्तुरी तिलक, कुंडल शोभे काना, कासे पीतांबर कस्तुरी तिलक, कुंडल शोभे काना, कुंडल शोभे काना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावन, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावना.
एहे! ओहो!
काय करावं बाई? हा कृष्ण आहे कुणाचा? राधा म्हणते महिला मंडळ, हा आहे तरी कुणाचा? नंदाच्या हरीने कौतुक केले, जाणे अंतरीच्या खुना. जेवढे माझे रसिक मायबाप माझ्या समोर बसलेले आहेत, बरोबर आहे का? नंदाच्या हरीने कौतुक केले, जाणे अंतरीच्या खुना, जाणे अंतरीच्या खुना. नंदाच्या हरीने कौतुक केले, जाणी अंतरीच्या खुणा. म्हणून म्हणायचं आहे, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावन,
एहे!
जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
क्या बात मास्तर. एहे! संत एकनाथ महाराज म्हणतात, राधेचं आणि कृष्णाचं किती जरी भांडण झालं तरी ते दोघं काही वेगळे होत नाही. म्हणून संत एकनाथ महाराज म्हणतात, माझ्या माता बहिणीनो, एक जना आहा निसा निसपा निसा निसपा पा पा ने ने गरे ने रे रे सा, पा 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 ने रे गरे ने रे रे सा. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ वृंदावन, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
ए हे मुरली वाजवी तो कान्हा, मुरली वाजवी तो कान्हा, कान्हा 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 कान्हा. काय सांगावं आत्या, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
ए कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
मुरली वाजवी तो कान्हा, मुरली वाजवी तो कान्हा, कान्हा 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 कान्हा. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना, कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना.
कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ.